स्वागत आहे सर्वांचं. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने रव्याच्या कुरडया बनवणार आहोत. तर त्यासाठी साहित्य खूप कमी साहित्य लागतं बघा याला. इथे मी एक वाटी बारीक रवा घेतला आहे. तुम्हाला किती कुरडया बनवायच्या त्यानुसार तुम्ही रवा घेऊ शकता. मी इथे एक वाटी म्हणजे साधारण हा अडीचशे ग्राम एवढा रवा आहे, हा बारीक रवा घेतला आहे. आणि हा एका भांड्यामध्ये आपण काढून घेणार आहोत. यामध्ये पाणी टाकायचं. पाणी रवा छान असा पाण्यामध्ये बुडेल आणि त्यावरती थोडंसं पाणी येईल एवढं पाणी टाकायचं आहे आपल्याला. पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित, म्हणजे गुठळ्या न होऊ देता छान हा भिजला पाहिजे एकसारखा असा. आता हे एवढं पाणी टाकून आपण हा झाकून ठेवणार आहोत. आणि हा रवा मी तीन दिवस भिजवणार आहे. यामधलं रोज आपण पाणी काढून घेणार आहोत आणि दुसरं पाणी टाकायचं आहे. असा हा रवा आपण तीन दिवस भिजवून घेऊ. तर आता बघा एक दिवस झाला आहे, आपण ह्यामधलं पाणी काढून घेणार आहोत आणि परत यामध्ये पाणी टाकून ठेवणार आहोत आपण. म्हणजे कसं हा जो रवा आहे तो एकदम पांढरा शुभ्र होतो आणि जसा आपण गव्हाचा चीक काढतो ना त्या पद्धतीने हा चीक तयार होतो याचा. म्हणून आपल्याला हा रवा तीन दिवस पाण्यामध्ये भिजवून घ्यायचा आहे. चांगला एकजीव करून पुन्हा झाकण ठेवून आपण अशाच पद्धतीने तीन दिवस हा रवा पाण्यामध्ये भिजवून घेणार आहोत. तर आपला हा रवा ना तीन दिवस भिजवून घेतला आहे आपण. आता यावरचं पाणी काढून घेते आणि नंतर मोजून बघायचं आहे. जसं आपण चीक तयार करतो ना गव्हाचा त्याच पद्धतीने हा रव्याचा चीक तयार होतो बघा. आता आपण मोजून घेणार आहोत हा, म्हणजे कसं पाण्याचं प्रमाण देखील आपल्याला बरोबर घेता येईल.
तर इथे तुम्ही पाहू शकता या वाटीने एक वाटी एवढा हा चीक भरला आहे रव्याचा. आपण पाणीसुद्धा याच वाटीने मोजून गरम करायला ठेवणार आहोत. रवा भिजल्याच्या नंतर सुद्धा मोजून घ्या, म्हणजे पाण्याचं प्रमाण व्यवस्थित अचूक घेता येईल आपल्याला. इथे एक वाटी आपला हा रवा तयार आहे. तर मी इथे दीड वाटी पाणी घेणार आहे. यामधलं थोडंसं काढून सुद्धा ठेवणार आहे. वाटलं तर आपल्याला हेच गरम पाणी टाकता येईल, या हिशोबाने काढून ठेवायचं आहे. आता या पाण्याला छान अशी उकळी काढून घ्यायची. मस्त कुरडया होतात झटपट आणि खायला तेवढ्याच चविष्ट सुद्धा होतात. तर ह्या उन्हाळ्यामध्ये नक्कीच या रव्याच्या कुरडया बनवून बघा, करायला सोप्या आहेत, सहज आपण बनवू शकतो. आता या पाण्याला झाकण ठेवते पाण्यावर आणि उकळी काढून घेते. पाण्याला उकळी आली आहे बघा. आपण झाकण काढून घेऊ. यामधलं थोडंसं पाणी काढून घ्यायचं आहे, अर्धी वाटी मी सांगितल्याप्रमाणे. आता यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ, पापडखार टाकते आहे मी, पाव चम्मच एवढा पापडखार टाकायचा. पापडखार टाकल्यामुळे सुद्धा ह्या कुरडया ज्या आहेत त्या छान अशा फुलतात, त्यामुळे टाकायचा. जास्त नाही, थोड्याशा प्रमाणामध्ये टाका, कारण आपण थोड्या प्रमाणामध्येच बनवत आहोत. आता एका हाताने असं फिरवत राहायचं आणि एका हाताने हा रवा जो भिजलेला रवा आहे तो टाकायचा. छान असं एकसारखं हलवत राहायचं ह्याला, म्हणजे याच्या गुठळ्या तयार होणार नाहीत. छान एकसारखं तळापासून फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता रवा टाकल्या टाकल्याच कसं हे घट्ट होत चाल चाललं आहे. जसं आपण चीक शिजवतो ना त्या पद्धतीनेच याला चांगलं वीस पंचवीस मिनटं शिजवून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही पांढरे तीळ टाकू शकता, पण मी इथे प्लेन कुरडया बनवत आहे बघा.
सर्व बाजूने असा व्यवस्थित हा रवा जो आहे तो शिजवून घ्यायचा आहे. थोडंसं मी हे जे पातेलं आहे रव्याचं ते धुवून असं टाकते बघा साईडनं. आणि हे गरम पाणीच घेतलं आहे मी या पातेल्यामध्ये. ते थोडंसं अगदी हा पातेलं धुवून टाकायचं म्हणून त्यामध्ये रवा होता बुडात, ते धुवून टाकायचं म्हणजे रवासुद्धा वाया जाणार नाही. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आणि झाकण ठेवायचं आहे, म्हणजे कसं वाफेनं सुद्धा हे छान असं मिश्रण शिजलं जातं. आणि मध्ये मध्ये असं एकदा फिरवून घ्यायचं आहे. असं करून आपण हे मिश्रण चांगलं वीस पंचवीस मिनटं शिजवून घेणार आहोत. आता पंधरा ते वीस मिनटं झाली आहेत आणि रवा छान असा शिजत आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. रवा शिजवायला जाड बुडाचंच भांडं घ्या बघा, कढई घ्या किंवा पातेलं घ्या, पण त्याचं तळ जे आहे ते जाड असलं पाहिजे. रवा शिजला की नाही हे कसं ओळखायचं ते दाखवते बघा. असा पटकनी खाली पडत नाही रवा, याचा अर्थ छान असा शिजून तयार झाला आहे. इथे तुम्ही पाहू शकता. चांगला पंचवीस मिनटं तरी शिजवून घ्या, नाही तर कुरडयाचे तुकडे पडतील. पाच एक मिनटं शिल्लक शिजवला तरी चालेल, पण कमी शिजवायचा नाही, म्हणजे छान असा शिजला पाहिजे चिकासारखा. बघा आता आपण हे पाच मिनटं असंच ठेवणार आहोत, नंतर याच्या कुरडया टाकणार आहोत. आता आहे ना हे थोडंसं थंड करून घेतलं आहे आपण मिश्रण आणि ते साच्यामध्ये भरून याच्या कुरडया टाकणार आहोत. तर हे बघा, हे अशी बारीक चाळणी घेतली आहे, जी बारीक शेवची चाळणी असते त्या चाळणीने आपण हे कुरडया टाकणार आहोत. आणि हे थोडंसं कोमट झालेलं मिश्रण या साच्यामध्ये भरून घ्यायचं, व्यवस्थित भरून घ्यायचं, म्हणजे कुरडया छान अशा एकसारख्या पडतात. आणि कुरडया टाकायच्या आहे. मी पॉलिथिनवर टाकत आहे, कॉटनच्या कापडावर देखील कुरडया टाकू शकतो. तर मी सध्या सावलीमध्ये टाकते, नंतर उन्हामध्ये वाळवायला घालते. तर तुम्ही डायरेक्ट गच्चीवर सुद्धा ह्या टाकू शकता.
खूप अशा मोठ्या मोठ्या नाही टाकायच्या, कारण ह्या वाळायला मग थोडासा जास्त वेळ लागतो बघा. अशा छोट्या छोट्याच कुरडया टाकून घ्यायच्या. संपूर्ण ह्या टाकून घेते मी. तर बघा ह्या कुरडया टाकून झाल्या आहेत आणि आता ह्या थोडा वेळ मी सावलीमध्ये सुकून घेते आणि नंतर उन्हामध्ये वाळवून घेते बघा. नंतर तळून सुद्धा दाखवते. तर हे पहा, रव्याच्या ज्या कुरडया बनवल्या होत्या त्या तयार झाल्या आहेत वाळून. आता आपण तळून बघणार आहोत. ह्याला मी सुरुवातीला सावलीमध्ये सुकून घेतलं होतं आणि नंतर उन्हामध्ये एक दोन दिवस वाळून घेतलं आहे. म्हणजे ह्या वर्षभर टिकतात बघा. तेल कडकडीत गरम करून घेतलं आहे आणि ही कुरडई आपण तळून घेणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता छान अशी ही कुरडई फुलली आहे आणि कढई कमी पडत आहे. तुम्ही इथे बघू शकता मस्त अशी ही तळून तयार झाली आहे. तर बघा आपल्या ह्या छान रव्याच्या कुरडया तयार झाल्या आहेत. बाकीच्या ज्या आहेत त्या मी स्टोअर करून ठेवणार आहे. मी इथे कमी प्रमाणामध्ये केल्या आहेत, तर तुम्ही तुम्हाला जेवढं म्हणजे भरपूर प्रमाणात देखील करू शकता, सहज करू शकता. तर ह्या आपल्या रव्याच्या कुरडया नक्कीच तुम्हाला आवडल्या असतील, मला कमेंट करून सांगा. आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. भेटू पुन्हा अशाच छानशा नवीन रेसिपीसह.